वनजमिनीत 600 आंब्याचे खोपे व झाडे वन विभागाने कर्मचाऱ्यांनी उपटवून नष्ट. नुकसान भरपाई मिळावी, 600 झाडे लावून मिळावी अशी मागणी. तळोदा तालुक्यातील धजापाणी येथील समर भिलजी पावरा यांनी मिळालेल्या वनपट्ट्यात शेत वनजमिनीत 600 लावलेले आंब्याचे खोपे व झाडे वन विभागाने कर्मचाऱ्यांनी उपटवून नष्ट केल्याची घटना घडली आहे. या कर्मचाऱ्यांवर वन कायद्यानुसार गुन्हे दाखल करावी अशी मागणी केली आहे. तळोदा तालुक्यातील धजापाणी येथील समर भिलजी पावरा यांनी वनजमिनीत शेतातील एकूण 600 आंब्याची झाडे लावली होती. 3 वर्षांची लागवड केलेली झाडे काही एक सूचना न देता वन कर्मचारी वनपाल अपूर्ण लोहार, वनरक्षक लक्ष्मी मोते, वनरक्षक वीरसिंग पावरा, महेंद्र तडवी, आशुतोष पावरा या वन कर्मचाऱ्यांनी 3 वर्षांनी झाडे उपटवून मोठे नुकसान केले. सदर वन कर्मचाऱ्यांवर वन कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा व नुकसान भरपाई मिळावी, 600 झाडे लावून मिळावी अशी मागणी या शेतकऱ्यासह ग्रामस्थांनी केली आहे. दरम्यान शेतकरी व बिरसा फायटर्सच्या वतीने मेवासी वनविभाग उपवनसंरक्षक, पोलीस निरीक्षक, वनक्षेत्रपाल यांनी निवेदन दिले आहे. चौकशी करावी व या शेतकऱ्याला न्याय मिळावा अशी मागणी निवेदनात केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.